बुलढाणा परिवहन विभागातर्फे रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत विविध कार्यक्रम राबवण्यात येत आहे. यातच शहरात हेल्मेट रॅली काढण्यात आली. रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत बुलढाणा परिवहन विभागातर्फे विविध कार्यक्रम राबवण्यात येत आहे. या अभियानाअंतर्गत जिल्हाधिकारी रस्ता सुरक्षा दूतचे रिफ्लेक्टरचं वाटप करण्यात आलं. तसेच यावेळी प्रतिनिधिक स्वरूपात जिल्हाधिकारी कार्यालयातील कर्मचाऱ्यांना हेल्मेटचं वाटप करण्यात आलं. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी हेल्मेट रॅलीला हिरवी झेंडी दाखवली. उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीनं पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी या काळात जनजागृती रॅली शिबिर घेण्यात आले आहे. यावेळी प्रादेशिक परिवहन अधिकारी प्रसाद गाजरे आणि अधिकारी तसेच कर्मचारी उपस्थित होते.
जिल्हा प्रशासनाच्या वतीने पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी या कालावधीमध्ये आपण रस्ता सुरक्षा अभियान संपूर्ण जिल्ह्यामध्ये हाती घेतलेलं आहे. या अभियानाअंतर्गत आपण दैनंदिन स्वरूपात रस्त्यावरती अत्यंत क्षुल्लक कारणांमुळे जे अपघात होतात ते अपघात कसे आपल्याला टाळता येऊ शकतील याच्याकरिता विशेष जनजागृती मोहीम आपण आयोजित केलेली आहे. या अभियानाअंतर्गत विशेषतः दुचाकीवरून चा जाणाऱ्या चालकांनी कंपल्सरी हेल्मेटचा वापर करावा. त्याचबरोबरीने कोणतंही वाहन चालवताना, मग ते दुचाकी असेल किंवा चारचाकी असेल, मोबाईलचा कोणत्याही परिस्थितीमध्ये वापर करता येणार नाही किंवा तो आवश्यक आवश्यकतेनुसार तो टाळण्यात यावा, याकरिता देखील विशेष जनजागृती आपण हाती घेतलेली आहे. त्याचबरोबरीने शालेय विद्यार्थी, विद्यार्थिनी, महाविद्यालयीन विद्यार्थी, त्याचबरोबरीने अन्य सर्वसामान्य नागरिक यांच्यापर्यंत ह्या हेल्मेटचं महत्त्व, त्याचबरोबरीने आपल्या दैनंदिन जीवनामध्ये रस्त्यावरून चालत असताना देखील कशा प्रकारे काळजी घ्यायला पाहिजे याची देखील जनजागृती आपण करत आहोत.